आज दत्त जयंती. दत्त जयंती ही साजरी कशी करावी याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहू. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी श्री दत्तगुरूंचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो. दत्त जयंती साजरी करण्यासंबंधाने शास्त्रोक्त असा विशिष्ट विधी आढळून येत नाही. या उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. भजन, पूजन आणि विशेष करून कीर्तन वगैरे भक्तीचे प्रकार यामध्ये प्रचारात आहेत. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर इत्यादी दत्तक्षेत्रात या उत्सवाला विशेष महत्त्व असते. तामिळनाडूमध्येही दत्त जयंतीची प्रथा आहे. दत्त जयंती या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे पूजा आणि नामजप केल्यास दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहाय्य होते. आता आपण पाहू की दत्त जयंती साजरी कशी करावी. दत्ताचा नामजप आणि प्रार्थना अधिकाधिक करा. दत्ताची भावपूर्ण पूजा आणि आरती करा. संध्याकाळी दत्तस्तोत्राचे पठण करा. दत्ततत्व आकृष्ट करण्यासाठी किंवा प्रक्षेपित करण्यासाठी रांगोळ्या काढा. घरात दत्ताची सात्विक नामजप पट्टी लावा. अशा प्रकारे तुम्ही दत्त जयंती साजरी करू शकता. श्री दत्त ही पूर्वजांना पुढील गती देणारी देवता आहे. त्यामुळे श्री गुरुदेव दत्त हा नामजप नियमित केल्यास पूर्वजांच्या त्रासापासून आपले रक्षण होते. यासाठी नामजपाचा उच्चार योग्य असणे आवश्यक आहे. आता हा श्री गुरुदेव दत्त नामजप कसा करावा हे समजून घेऊया. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. अशी ही दत्त जयंती साजरी करत असताना श्री दत्त स्वामींकडे काय बरं साकडं मागायचं? तर हे दत्तात्रया, तू जसे 24 गुणगुरु केलेस तसे सर्वांमधील चांगले गुण घेण्याची वृत्ती माझ्यातही निर्माण होऊ दे, ही तुझ्या चरणी प्रार्थना. हे दत्तात्रया, भूलोकात अडकलेल्या माझ्या अतृप्त पूर्वजांना पुढची गती दे. हे दत्तात्रया, अतृप्त पूर्वजांच्या त्रासांपासून तू माझे रक्षण कर. तुझे संरक्षक कवच माझ्या भोवती सदोदित असू दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना.
श्री दत्त जयंती उत्सव भावपूर्ण होण्यासाठी काय करावे बरे? तर स्त्रियांनी नऊवारी साडी किंवा साडी नेसावी आणि पुरुषांनी सदरा, धोतर, पायजमा जे जमेल तशी सात्विक वस्त्रे परिधान करून उत्सवात सहभागी व्हावे. विद्यार्थ्यांसाठी श्री दत्तात्रेय कवच पठण ठेवावे. दत्ताचा नामजप करून घ्यावा. उत्सवाच्या ठिकाणी कर्णकर्कश संगीत लावणे, विद्युत रोषणाईचा झगमगाट यांसारख्या रजतम निर्माण करणाऱ्या कृती करू नये. दत्त जयंतीच्या मिरवणुकीत टाळ, मृदंग अशी सात्विक वाद्ये वापरावी आणि श्री दत्त जयंती उत्साहात साजरी करावी. श्री गुरुदेव दत्त.